Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेल. हा जो प्रोजेक्ट आहे तो उलन वर्क श्री महालक्ष्मी दिवाळीनिमित्त घेतलेला प्रोजेक्ट आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण पार्ट 4, श्री महालक्ष्मी पार्ट 4 भाग 4मध्ये आपलं काम आलेलं आहे. स्टार्ट करूयात. पहा, मागील भागात या पॉईंटपर्यंत आपण काम पाहिलेलं आहे आणि या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. या भागात आपण जेवढं शक्य होईल तेवढं काम पाहूयात. आत्ता आपण कानाचं काम घेऊयात, लक्ष्मीचे जे कान आहे त्याचं काम पाहूयात. या पॉईंटला व्यवस्थित शेप पाहूनच आपल्याला कानाचा शेप द्यायचा आहे या पॉईंटला. तसे आपण गणपतीचे कान केले तोच प्रकार या ठिकाणीही करायचा आहे. सिंगल क्रोशा मुकाखांब, पूर्ण काम सिंगल क्रोशाने केलेलं आहे. सरळ रेषेत शेप पाहतच, समोरचा शेप पाहूनच या पॉईंटला आणि या पॉईंटला कानाचा शेप द्यायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडचे कान या ठिकाणी तयार करायचे आहेत. सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. या पॉईंटला पलटायचं आहे. या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत सिंगल क्रोशा यूज केलेला आहे आणि हा समोरचा शेप आहे आणि हा बॅक साईडचा शेप आहे. पलटवायचा आहे. पलटवताना दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घ्यायचे.
बघितलं ना, फरक पडला.
पहा, दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट, आणि सिंगल क्रोशा मुकाखांब यूज केलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे आणि आपला हा सेकंड राऊंड आहे. पुढे कानाचा शेप व्यवस्थित प्रमाणात आपल्याला द्यायचा आहे. या पॉईंटला फक्त सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. या पॉईंटपासून पुढे पलटवलेला आहे आणि दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट, आणि सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे.
सॉरी, या पॉईंटला रिटर्न मागे आलेलो आहोत आपण आणि या पॉईंटला फक्त सिंगल क्रोशा यूज केलेला नाही आहे, पलटवलेला आहे. आणि या पॉईंटला दोन्ही लुक्सीवर घेऊन तेच रिपीट करायचं आहे. या पॉईंटला सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. हा जो शेप आपण दिलेला आहे तो समोरचा शेप आहे, हा चेहऱ्याचा शेप आहे आणि हा बॅक साईडचा शेप आहे. या पॉईंटला हे काम स्टॉप करूयात. कानाचं कट करून उलटं काढायचं आहे आणि उलन व्यवस्थित आतमध्ये टाकायचे आहे. दुसऱ्या कानाचाही शेप असा द्यायचा आहे, फक्त समोरचा शेप पाहून शेप द्यायचं काम ठरवायचं आहे. पहा, या पॉईंटला लॉक मारलेला आहे आणि दुसरं या साईडचं काम, या साईडचं काम आपल्याला पाहायचं आहे कानाचं. या साईडला पहा, या पॉईंटला दुसरा शेप सिंगल क्रोशा, जसा आपण तो कान केला तसाच हाही कान करायचा आहे.
सरळ रेषेत सिंगल क्रोशा वापरायचा आहे या पॉइंटला. ही जी लक्ष्मी आहे ती लहान साईजमध्ये तयार करायला सांगितलेली आहे आणि छोटे बॉल, लहान मुलांच्या खेळण्यातले बॉल या ठिकाणी वापरलेले आहेत. पुढे आपण बिग साईज आणि मीडियम साईज या दोन साईजमध्येही लक्ष्मीचे पुढे प्रोजेक्ट आहेत. आत्ता या साईजमधला प्रोजेक्टचं काम स्टार्ट आहे आपलं. दोन्ही लुक्सवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट आणि मुका खांब वापरलेला आहे. त्या पॉइंटला फक्त 2 राऊंड ठेवलेले आहेत आणि या पॉइंटला काम करताना पुढे पलटवायचं आहे आणि हा समोरचा शेप आहे, समोरच्या दिशेनं पलटवलेला आहे आणि या पॉइंटला दोन्ही लुक्सवर घेऊन सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. हा लास्ट राऊंड आहे आपला या शेपमधला. दोन्ही लुक्सवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट आणि सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉइंटलाही तेच केलेलं आहे, सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. पुढे या पॉइंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि या पॉइंटलाही असं आपण या ठिकाणी लॉक मारलं तसंच लॉक या पॉइंटलाही मारायचं आहे. इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय, thank you.